नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण बैलांच्या खोंडांच्या किंवा देशी गायींच्या किमतीची त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल असतील, खोंडा असतील, कुठल्या प्रकारची बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारची खोंड आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपल्याला प्रत्येक रविवारचा बैल बाजार त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तर मित्रांनो, आजचा पाडव्याचा बाजार कसा आहे तर आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. तर आपला जास्त वेळ न घालवता त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्याकडून जाऊन माहिती घेणार आहोत. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सांगोला.
सांगोल्याच आहे.
सांगोल्याचे.
बर, ही कुठं कुठं चालवलाय बैल?
ते चिंचणी करून आलाय.
चिंचणी करून आलाय काय?
हा.
बरं, ह्याला म्हणजे अवताला कुठल्या कुठल्या चालतोय?
अहो तर सगळ्या शेती कामाला चालतो.
शेती कामाला सगळ्या चालतोय.
होय, सगळ्या शेती कामाला चालतो.
बरं, दाताला कसं आहे?
साय जाते.
सायदाती आहे. तर मित्रांनो, ही सायदाती बैल आहे, सगळीकडे शेती कामाला चालवलेला आहे. ह्याची जोड कुठं आहे?
जोड ऐकला एक एकूण एक आठ दिवस झाले.
कधी ऐकलाय? आठ दिवस झालं.
हा, त्याची दीड लाख रुपये सांग.
ह्याची काय सांगता किंमत? दीड लाख.
हा,
बर, तर दीड लाख किंमत सांगितलेली आहे मालकाने. काय होईल व्यवहारला बसलं?
काय तर लाखाच्या वरच आत नाही.
लाखावर लाखायात नाही. जोड केवढ्याला विकली?
त्याचा जोड एकला एक लाख पंचवीस ला.
काय सांगताय?
हो.
बर, कसं आहे बाजारात?
आजचा बाजार जरा एवढा ही नाही, मंदी आहे आजच्या बाजाराला.
बर, कशामुळे?
आज आज यात्रा चालू आहे बाहेर बाहेर सगळीकडे.
बाहेर यात्रा चालू आहे काय म्हणजे?
हा, उमदी विमदी कर्नाटक यात्रा चालू आहे त्या.
हां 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 हां
हा, त्यामुळे जरा आज मंदी आहे जरा आता ह्या बाजारात.
बरं बरं. एक ऐंशी नव्वद पर्यंत आलं तर नाही का देणार?
नाही नाही होत नाही, कारण बैलाची मार्केट ह्या असल्या बैलाच कमी पडत नाही कधी.
नाही का? बरं, नाही का?
हा, किती बाजारमध्ये असेल तरी मार्केट कमी पडत नाही बैला.
बरं, ही कोसा खिलारमध्ये येते काय?
कोसा प्युअर खेळणार.
कोसा खिलार.
हा,
तर मित्रांनो बघू शकताय, कोसा खिलारमध्ये सगळीकडे अवताला चालवलेला, शांत आहे, मारत नाही ना कोणा, गरीब आहे.
गरीब बैल आहे. हा,
बरं, तर कोणाला लागलं तर ह्यांचा नंबर आपण देणार आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंटू बापू जानकर, राहणार सांगोला.
हम्म.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्वद झिरो सहा अकरा.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद जानकर साहेब. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारलोणे, माढा, जिल्हा सोलापूर.
बारलोणी, तालुका? ठीक आहे. हे तुमच्याकडला आहे का?
हां, ते आदत आहे.
बरं, दाताला कसा आहे? आदत आहे का?
हां,
आणि ही पुढली जोड त्याची आहे?
ते दोन दोन दात आहेत ते.
बरं, ह्याची काय सांगली किंमत?
ह्याची पासष्ट.
पासष्ट हजार आदत.
हां,
बरं, ह्याला काय शेती कामाला चालवला आहे?
नाही चालवलेला आहे, शर्यतीला झोपलेला आहे.
अजून झोपला नाही? शर्यतीला झोपलाय का?
हां,
बरं बरं, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
ते व्यापारला घेतलेला आहे मैदानात.
अच्छा, असं आहे काय?
हां,
बरं बरं. काय होईल याची किंमत?
हे पन्नासला द्यायचा फायनल.
बरं, हे कुठल्या बेडचा आहे?
हे खिलारमध्ये आहे, काजळी खिलार.
काजळी खिल्लार.
हम्म.
काजळी कोसा खिलार.
कोसा खिलार. हां
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे. अं, हिचे पन्नास हजार होईल म्हणला काय?
हां.
बरं. अं, ही दाताला कसं आहे?
हे दोन दात आहे.
दोन दात.
हां.
तर मित्रांनो बघू शकताय दोन दात आहे. ह्याची काय सांगितली किंमत?
ही जोडी आहे, जोडीची एकवीस.
ही जोड आहे का ही बी? एक लाख वीस हजार जोडीची.
हां हां
तर एक लाख वीस हजार सांगितले मित्रांनो जोडीची. चांगली त्या ठिकाणी बैल आहे. दोन दात आहेत दोन्ही पण.
हा, दोन्ही दोन दात.
कुठं कुठं चालवलेत?
ही अं, शेतात.
सगळ्या कामाला, उसाला वगैरे चालतील काय?
हां, सगळ्या कामाला, सगळ्याला चालू आहेत.
बर. अं, ही एक लाख वीस हजार सांगले. व्यवहारला बसल्यावर
फायनल लाख रुपये होईल.
लाख रुपये होईल. तर एक लाख होईल असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. चांगली बैल त्या ठिकाणी बघू शकताय. मारते ती काय?
मारत नाहीत, गरीब आहेत.
शांत आहे ते काय?
हां.
बर, हां ठीक आहे. अं, तर ह्याचं काय सांगितलं किंमत?
हे पासष्ट.
पासष्ट हजार.
हां.
ते कुठल्या कुठल्या कामाला चालवलं आहे?
ही सगळ्या कामाला चालू आहे, बडाव आहे.
पडाव आहे का?
हां
बर, म्हणजे शेती कामाला उसाला वगैरे चालवलं का हे?
हां, सगळ्याला चालू आहे, उसालाही चालू आहे.
बर, किंमत काय सांगितली?
पासष्ट.
पासष्ट. बर, अं, दाताला जुळला आहे का?
तर मग जुळला.
चालेल चालेल. हा, दाताला जुळलेला आहे मित्रांनो. काय होईल व्यवहारला बसले?
फायनल पन्नास हे जाईल.
ह्याचं पन्नास पन्नास आलं सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. ह्याची जोड कुठं आहे?
हे जोड नाही विकला त्याचा.
जोड विकली काय? बरं, ह्याची काय सांगली किंमत?
हे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दाताला साय दात आहे का?
सहा दात आहे.
तर साय दात अं, त्या ठिकाणी बैल आहे. पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली. बैल बघू शकताय. बडावा आहे ही पण.
हा, बडाव आहे.
बर, कुठल्या कुठल्या कामाला चालवलाय?
सगळ्या कामाला चालू आहे.
ह्याची काय होईल फायनल?
ते फायनल साठ हजार होईल.
साठ हजार. तर अं, हे तुमच्याकडलंच आहे?
हा.
ते कुठल्या बिल्डिंगमध्ये येते?
ही म्हैसूर आहे.
म्हैसूर.
हा.
बर, ही शर्यतीला वगैरे चालते?
शर्यतीला चालू आहे ते.
बर, अं, ह्याची काय किंमत?
हे पंचावन्न, दोन दात आहे.
पंचावन्न. दोन दात. तर दुसरं त्या ठिकाणी मित्रांनो पंचावन्न हजार किंमत सांगितली. हं, किती होईल व्यवहारला?
फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीसला सोडायचं आहे. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राहुल नागनाथ अवताडे, गाव बारलोणी, तालुका माढा.
हं. हां
मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा बेचाळीस एकोणचाळीस एक्केचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद अवताडे साहेब. नमस्कार मामा, शेतकरी आहे का?
नमस्कार. हां, शेतकरी व्यापारी दोन्ही बी असते.
बर, दोन्ही बी करताय काय?
हम्म.
बर, क- कुठल्या गावचा आहे?
आटपाडी, सांगली.
जत तालुका, सांगली, सॉरी. हां, तर अं,
आटपाडी तालुका, सांगली जिल्हा.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आटपाडी.
आटपाडी, सांगली जिल्हा.
हां.
बर, अं, किती दाताला कसा आहे?
साई जाते.
साय दाते आहे काय?
हम्म.
काय सांगली किंमत?
पंचावन्न.
कुठं कुठं चालवलाय?
सगळ्या अवताला ही गाडीला सगळे मायका चिंचणी करून आलाय.
बडावा आहे का कसा आहे?
बडाव आहे.
बडावा आहे का? बर, काय होईल फायनल?
फायनल चाळीसला द्यायचं.
चाळीसाला सोडाय.
हां.
तर मित्रांनो बघू शकता चाळीसाला ही बैल त्या ठिकाणी सोडणार आहे. त्याची जोड कुठं आहे?
जोडी किती आहे?
केवढ्याला दिला?
ती दिला साठला.
साठला दिला.
हम्म.
बरं, ही तुमच्याकडलाच आहे?
हां.
या की.
काय सांगले किंमत याची?
हे जे एक लाख दहा सांगतोय.
एक लाख दहा.
हम्म.
बर, हे कुठल्या बेडमध्ये मोडतंय?
ही खिलार.
तिला.
हम्म.
बर, कुठल्या कुठल्या कामाला चालवलाय?
सगळ्या कामाला, गाडीला, सगळ्याला.
बर, तर मित्रांनो बघू शकता एक लाख दहा. काय होईल फायनल?
फायनली पंच्याऐंशी नाही लागते.
पंच्याऐंशी द्यायची किंमत पंच्याऐंशी.
हां,
पंच्याऐंशी आलं सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. दाताला संपलंय काय?
संपलं.
संपलं का? बर, किती आणली होती बैल?
तीन आणली.
एक विकलाय काय?
ती इकलाय बा.
ते विकला काय?
हां, सत्तरला.
केवढ्याला दिला ते? सत्तरला दिला. या एक त्याची माहिती घेऊ जरा. हे काय मग या बैला जोड आहे काय?
हां, सत्तरला.
बरं, कितीला दिला हे? कुठं दिलाय?
कराडा.
कराडला दिला काय?
हम्म.
दाताला हे बी संपलाय का?
संपला.
बरं, कुठं कुठं चालवले त्यांना?
सगळ्या अवताला, गाडीला.
बरं, उसाला वगैरे चालतंय?
नाही, उसाय गाडीला आम्ही झोपत नाही.
झोपत नसताय का हो?
हां हां. उसाय गाडीने बैल बाद होती.
असं आहे काय?
हम्म.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता बैल कसा आहे. सत्तरला याचा व्यवहार झालेला आहे. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. हे जवळच आहे.
जवळा, सांगोला जवळा.
हा, सांगोला जवळ बुरुंगेवाडी.
ठीक आहे, बुरंगवाडीचा आहे.
हा,
बर, अं, काय दाताला कसा आहे कोण?
दाताला सायदा ते झोपला सगळ्या कामाला हाणलाय.
सायदाची झोपला याला? काय सांगताय?
हम्म.
बरं, ऊसाला वगैरे?
ऊसात नाही हाणलाय, शेती कामाला आपल्या हाणलाय.
ऊसात तेच की, म्हणजे शेतात ऊस असतो, त्या ऊसातल्या अवताला हाणलाय का?
हा, हाणलाय हाणलाय.
बर, किंमत काय सांगताय?
किंमत पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न.
हम्म.
तर सांगायला पंचावन्न हजार किंमत आहे मित्रांनो, बघू शकता हे. फिरवून दाखवत आहोत. जोड कुठं आहे ह्याची?
जोड आता ऐकलाय,
आता ऐकलाय काय? के केवढ्याला दिला?
ते पन्नासला ऐकलाय.
पन्नासला दिला काय?
हम्म.
बर, फुटून कसं काय दिली बैल?
कुठून दिला ते जरा कवळा होता एक.
म्हणजे दाताला कमी होता काय?
हम्म.
बर, ह्याची काय होईल किंमत?
त्याचे एक पन्नास पत्र विकेल.
पंचेचाळीस पर्यंत सुटेल.
हम्म, एवढं सुटेल गज पंचेचाळीस.
बर, गज पंचेचाळीस. ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म. तातोबा सूर्य बुरुंगे, पंच्याहत्तर सतरा सत्त्याण्णव एकोणनव्वद सत्तेचाळीस.
हम्म. हां, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, अं, चार दात आहे ना?
हम्म, सायदात आहे सायदात.
चार दात, सायदाती आहे. तर सायदाती त्या ठिकाणी बैल आहे हा, सगळीकडे अवताल हाणलाय, चांगला आहे.
हम्म.
बडाव नाही ना?
हा, बडवला बडवला.
बडवला आहे का? बरोबर. तर बडाव बैल आहे मित्रांनो, ही कोणाला लागला तर नक्की संपर्क साधून घ्या.
हम्म.